चावतोय हा
अहो, त्याला जा मोठाचे किती.
दिसला साप.
मी इकडे थांबलो होतो.
तुम्हाला कसं दिसला मग? तुमच्या समोर गेला का तिकडे साप?
नाही, इथं होता.
हा, पायरीवरून वर गेला.
मग इथं वरती चढला त्या पायरीजवळ. मग मी इथं थांबलो, इथं जाणार नाही म्हटलं, इकडे जाईल.
हा हा,
तो वरती चढला. तिथं आहे ना गोणी, गोणीच्या बाजूला.
पायरीवरून आला ना वरती?
हा हा, इकडं आला. हे गोणी तिथं.
अच्छा, हे इथे ह्या कोपऱ्यात आहे का?
हा.
हा, तो का खाली येतो, तो खाली.
हे का?
अरे हा,
हो मॅडम, त्या चप्पलच्या स्टँडच्या खाली बघा.
तिकडेच आहे का?
खाली.
तुम्हाला दिसतंय का तिकडे?
हा हा.
आपल्या पेक्षा बाजारातल्या बिळी सर्व खाली येतात पुढं.
तर साप पायरीवरून आलाय आणि चप्पलच्या स्टँडच्या खाली बसला मित्रांनो. तर शूज मध्ये पण जाऊन बसू शकतात, शूज मध्ये पण पकडतो साप.
बरोबर.
थोडीशी काळजी घ्या, नाही तर मग आपलं चप्पलचं स्टँड थोडंसं वर लावा. किती छान केलंय तुम्ही, दरवाजामध्ये जाऊ नये काय म्हणून किती भारी लावलंय.
कुठे
फट नाही.
बुटाच्या उभेमुळे बी जाऊन बसू शकतो ना.
हा, थंडी आहे ना आता लय, ते जरा गरमीला बाहेर निघते जरा.
त्यांचं बूट एक तर आर्मीचे बूट आहेत ते.
हा जो साप आहे ना दादा, हा ना चांगल्या मोठ्या साईजचा, ही खूप मोठी साईज आहे सापाची.
हा हा.
हा पाण्यातला विरुळा साप आहे. इथे कुठं आसपास पाण्याचा एरिया आहे का?
आमची
हा विरुळा साप आहे, विरुळा खूप चावतो जोराचा, पण
आहे विहीर.
होय.
बिनविषारी आहे, पण चावतो खूप जोरात. चिडका स्वभावाचा साप आहे, एकदम रागिष्ट.
आता बघितलं इकडं आला का?
तर हे बघा मित्रांनो, पानदिवड विरुळा, इंग्लिशमध्ये चेकर्ड किलबॅक. हा ओढे, नाले, नदी यांच्यामध्ये असणारा साप आहे.
चालतंय ते हिरवळ.
आणि असं काय नाही की पाण्यातच राहतो, बाहेर पण राहतो, पाण्यात बाहेर दोन्हीकडे असतो.
डायरेक्ट हात लावतात.
बघा आता, आता बघा, म्हटलं ना मोठ्या साईजचा आहे, खरंच मोठा आहे मित्रांनो. आपण जर रेग्युलर पकडतो ना तर एवढा जाडसर मोठा आपल्या भागामध्ये, माझ्या भागामध्ये मला क्वचित कधीतरी भेटतो.
नाही, हिरोळ आहे. आणि ते डायरेक्ट हात लावला काय?
अंगावर पूर्ण काळे काळे चेक्स असतात. थोडासा तो मातीनं भरलेला आहे, तुम्हाला क्लिअर दिसणार नाही, पण तरी पण जे बुद्धिबळ असतं ना आपलं, त्याच्यावर पांढरे काळे असे चेक्स असतात, तसे ह्याच्यावर काळे चेक्स असतात. खूप चावका साप आहे. प्रयत्न करूयात की हात न लावता तिकडे बॅगेत कसा पॅक करता येईल. गरज वाटली तर हात पण लावेल.
उद्या इथंच कधी
अरे हो, हे बघा, हे बाईट पोझिशन त्याचं, पूर्ण असा तोंड वर करतो नागासारखं, नाग दाखवायचा प्रयत्न करतो दोन बोटाचा फणावर करून. खूप चिडका. आता तिकडेच बॅग सेट केलेली आहे, त्यामुळे बरोबर तो चाललाय तिकडे, पण त्याचा मार्ग तो कधी पण बदलू शकतो, त्याचा काही भरोसा नाही.
आज काय केस फॅन्सी झोपायचे ना भाऊ. बघा बघा.
लगेच टाका बघा तिकडे काय आहे. यांनी कुठं जायचं?
तो काय जायना झालाय असा, त्यामुळे हाताने पकडला.
फोटो घ्या फोटो.
हा साप आहे ना, त्याला मी का पकडत नव्हते हातात, म्हटलं असं गेला तर गेला, कारण शेपटी तोडतो ना, तर त्याला खाली पकडले जरा, शेपटी नको तोडायला म्हणून.
कवर आलाय का त्याला?
हा
तोपर्यंत एखादा गेला बी असता.
जात नाही तो मध्ये.
बाकी दुसरा साप असता तर खरंच लगेच गेला असता. हा साप जरा आहे ना चिडका, थोडासा विचित्र स्वभावाचा आहे. आता जाईन पण
विषारी आहे इकडून हे ओपन नाही ना?
नाही ना विषारी.
इकडून टाकला इकडून बाहेर झालं मग.
तू जात नव्हता असा, बघितलं ना, हाताने पकडावाच लागला. चला आता पकडून गेलं.
या गोणी खालीच येतो आता, इकडे या गोणी.
कसे खाली आहे का?
हां.
हा तसंच आहे काय, तर तोंड दिसतंय,
तोच आहे का?
सेम आहे का?
तोंड तर वाटतंय. थांबा एक मिनिट. हा सेम आहे, त्याच्यासारखाच आहे सेम. दोन असतील मग आहे ना. हा छोटा वाटतोय पण जरा.
हा बारीक आहे.
हा तर बघा मित्रांनो, एकाच ठिकाणी दोन साप
पिल्लं झाली काय इथं?
मित्र आहे त्याचा तो.
आता जस्ट पकडून गेलो आणि
त्याला बघायला आला कुठे गेला माझा.
हो.
त्यावेळेस एक तिकडे पकडला. आता पुन्हा म्हटले आला, पुन्हा त्याच जातीचा दुसरा साप इथे बसलाय. काय करू आता, रेस्क्यू घेऊ करून आपण त्याला.
जातीचं आहे. नरमादी असणार आहे.
हा. हे लांब आहे.
हा बारका आहे, तो मोठा होता काका.
अहो सेम आहे तो.
सेम जातीचा आहे.
तोच आहे.
विरुळा, पांदिवड, चेकड किलबॅक, बिनविषारी साप, सेम जातीचा आहे. एक पकडला, हा एक दुसरा आहे.
होय, नरमादी असणार
चला त्याला पण पकडू.
त्याला बारीक आहे. पिल्लू आहे का ते?
नाही नाही पिल्लू नाही, मोठा आहे. चावतोय हळूहळू.
अहो त्याला जा मोठाचे किती? जा मोठाचे किती? शपथ.
चाव नको रे बाबा. बघितलं ना कसं चावतोय.
अहो, ते चला आपलं तिकडे.
खावायचं बंद.
खवायचं पण तसे नाही चावत आता, मी त्याला पकडल्यामुळे बघा का.
ते खाल्ले का काय त्यांनी मध्ये?
नाही नाही खाल्लेलं नाही. चला पॅक करते. तोच आहे, काय माहिती वेगळी देत नाही तुम्हाला. त्याचा स्वभावच चावका आहे, त्याच्यामुळे ते चावतच राहणार कंटिन्यू. असं आहे त्याचं. आता पिशवीला चावतोय.
घेऊन गेला.
याला ते समजलं ना तिकडं त्याच्याकडे.
तू लय गेला होता म्हणायचं.
नाही नाही, याला हे बघ, हा हा इकडं हल्ला बघा लगेच.
हा. काढा ते.
आधीचा इथं पकड त्याच्यात ठेवला, आता त्याच्यावरचा इथे ठेवला. एकच बॅग येत होती ना.
एकत्र नाही टाकतायत का?
टाकू शकतो एकत्र, पण काय झालं, जर हे खोललं असतं ना, इथं बांधलं नसतं ना मी, आतला साप पुन्हा बाहेर आला असता.
हा, पण आता ती काढू शकता ना तुम्ही.
हा आता काढू शकते.
हा, एकत्र
हा राहू शकतात ते एकत्र, एकाच जातीचे.
तो पहिला निघाला नाही तर पहिला पकडला ना ते पंधरा वीस मिनिटं झाले.
आणि ते नेमकं ही सेकंड नंबरच घर चॉईस करते.
अहो इथं वरती पायरीवर वरती चढला.
पायरीवर.
हा.
तिकडे तिकडच करतोय सारखं.
झाले आता दोन्ही एकत्र.
तुम्हाला काम.
हे बघा, आधीचा थोडासा मोठा होता
यायचं नाही तर वर.
आणि हा वाला जरा.
आता नाही माझ्या पुढे बघत, आता मलाच भीती, माझ्या पुढे जाऊन बघत.